सर्व गेला होता फॅमिली.
पनीरचं ते वडे टाईप असं बनवलेलं.
तुम्ही खाल्लं का?
हा, खाल्लं ते. त्याला पण लय आवडलं.
हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2_jawa. तर खूप दिवसापासून चाललं होतं समीक्षाचं, मम्मा मोदक बनव. गणपती आले की मोदक हे आम्ही बनवतोच बनवतो. घरी आमच्या गणपती बाप्पा नाही बसला तरी चालेल, पण आमच्याकडे मोदक असतात, कारण वेदांतला, समीक्षाला, आम्हाला पण खूप मोदक आवडतात. तर म्हटलं की आज मोदकाची रेसिपी बनवावी. तर खोबरं वगैरे खिसून घेतलेलं आहे मी आणि आता ते मला भाजायचं आहे. तर कढईत इथं मी तूप टाकलेलं आहे थोडंसं. त्या तुपामध्ये आता मला हे काजू आणि बदाम जे आहेत ते छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते असे लालसर होईपर्यंत आपल्याला ते फ्राय करायचे आहेत. तर आता इथं मोदक मी बनवायला घेतलेत आणि हे पण काजू आणि बदाम ते पण फ्राय करत आहे. तर आज मी मोदक बनवते तर समीक्षा आणि वेदांत भरपूर खुश, कारण मागच्या 10 दिवसापासून चाललं होतं, मम्मा तू मोदक कधी बनवणार आहेस? तर म्हटलं होतं मी ठीक आहे, ह्या माझ्या जॉबमुळे मला काही जास्त हे पण नाही करता येत. घरी आले की मी दमते, सकाळी लवकर उठून जावं लागतं म्हणून. तर बऱ्याच लोकांना मी जॉब म्हटलेला आवडत नाही, म्हणतात सारखे सारखे काही जॉब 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 करते, तू काय एकटीच करतेस का जॉब? हो, मी एकटी नाही करत, पण येते तोंडात, त्याला काय करणार. ठीक आहे. तर आता माझे काजू बदाम इथं फ्राय करून झालेले आहेत आणि मस्त ते काढून घ्यायचे आणि छान ते थंड झाल्यानंतर त्याचा कूट करून घ्यायचा. कूट म्हणजे जास्त बारीक नाही करायचे, एकदम असे दाताला लागतील असे ते राहू द्यायचे. तर खलबत्त्यामध्ये मी ते बारीक करणार आहे. तर आता त्याच त्या तुपामध्ये मी इथं खोबऱ्याचा किस जो आहे तो परतून घेणार आहे. आता हे खोबरं मी सगळं हे परतून घेणार आहे तुपामध्ये. सगळं थोडंसं लालसर होईपर्यंत आपल्याला हे खोबरं जे आहे ते परतून घ्यायचं आहे. तर आता माझा आवाज थोडासा कमी येईल, बाकीचा बॅकग्राऊंडचा आवाज जास्त येत असेल, कारण मी आता ट्रेनमध्ये आहे. तर तुम्ही समजू शकता की थोडासा टाईम मला भेटत नाही, त्याच्यामुळे मग मी ट्रेनमध्ये किंवा बसमध्ये असं हे रेकॉर्डिंग करत असते. त्याच्यामुळे बॅकग्राऊंडचा आवाज जो आहे ते थोडासा हे करा, दुर्लक्ष करा त्याकडे आणि व्हिडिओ बघा. तर थोडंसं तूप मी याच्यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे, कारण अगोदरचं तूप जे आहे ते कमी पडत होतं, त्याच्यामुळे अजून थोडंसं तूप ॲड करते, जेणेकरून आपल्याला मोदकामध्ये जे सारण असतं त्याची टेस्ट तुपासारखी लागेल, त्याच्यामुळे आपण याच्यामध्ये केलेलं आहे ॲड. तर सोबतच मी गूळ पण घेतलेला आहे, तर गूळ पण मी याच्यामध्ये ॲड करून घेते. तर ना अगोदर तर मोदक बनवण्यासाठी अगोदर मी दोन खोबे जे असतं नाही का, दोन वाट्या ज्या असतात ते सुकं खोबरं घेतलं होतं. तसं तर मी ओलं खोबरं जे आहे ते घेतलं नव्हतं, ओलं खोबरं आणलंच नव्हतं, त्याच्यामुळे मग सुक्या खोबऱ्यामध्येच करणार आहे. तर पाव किलो मी गूळ घेतलेला, त्याच्यातला अर्धाच गूळ मी ह्याच्यामध्ये वापरला आहे, कारण आपल्याला ना थोडीशी साखर पण याच्यामध्ये वापरायची आहे. दोन्ही मिक्स करून ती टेस्ट जी आहे ती खूप छान लागते. तर गुळाची तर मी बारीक बारीक असं गूळ चिरून घेतलेला, त्याच्यामुळे ते थोडंसं थोडंसं ते मिक्स होत नव्हतं. तुम्हाला जर वाटलंच तर तुम्ही अगोदर गुळाचा पाक पण करू शकता, नंतर त्यामध्ये टाकू शकता, म्हणजे गूळ पूर्ण वितळून मग त्याच्यामध्ये खोबरं ॲड करू शकता, असं पण करू शकता. तर मी डायरेक्टच ह्या खोबऱ्यामध्ये टाकलेलं, त्याच्यामुळे ते गूळ काय माझा थोडासा मिक्स झाला नव्हता. पण असं घेतलं तरी काय हरकत नाही, कारण जेव्हा आपण ते वाफवायला ठेवतो तेव्हा ते पूर्ण गूळ जो आहे तो वितळून जातो आणि जी टेस्ट आहे ती खरी याच्यामध्ये उतरते. तर मगाशी जे काजू बदाम आपण तळून घेतलेले ते थंड झाल्यानंतर त्याचा मी कूट केलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि तर जेव्हा आपलं सारण तयार होत असेल तर त्याच्यावरनं मी हे कूट जो आहे तो टाकून घेणार आहे. जास्त काय बारीक पण नाही केलेला, म्हणजे बरोबर असं ते व्यवस्थित दाताखाली येईल अशा पद्धतीने मी तो कूट तयार केला होता. तर आता तुम्ही बघू शकता आपलं सारण पण होत आलेलं आहे, मस्त असं कलर पण खूप छान आलेला आहे, सारण होत आलेलं आहे. तर आपल्याला आता मी हे विलायचीची पूड करून घेतलेली, विलायची बारीक करून घेतलेली, तर ती याच्यामध्ये ॲड करून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या मोदकाचा स्वाद जो आहे तो खूप छान येईल आणि खूप सुंदर असा वास येतो, खूप छान वास येत होता, असं वाटत होतं आत्ताच खावं की काय. तर आपलं तुम्ही बघू शकताय मोदक जे आहे ते आपलं झालेलं आहे, तयार होत आलेलं आहे.
तर हे तयार मिश्रण सारण जे आहे ते मी काढून घेतलेलं आहे. थोडंसं म्हटलं थंड करून घ्यावं आणि हे कडक वगैरे झालं नव्हतं, पण मी जर कढईतच तसं ठेवलं असतं तर मग ते जास्त कडक झालं असतं, म्हणून मी ते काढून घेतलं. तर आता हे थोडंसं आपण थंड करून घेऊया आणि नंतर आपण करून घेऊया. तर सारणाचं खूप छान असा कलर झालेला आणि मऊ असं सारण झालं होतं, कडक झालेलं नव्हतं. तर आता चला आपण आता मोदक करून घेऊया.
हा, रिलेशनचे काम करतात ते. त्यांना माहिती असतं बिल्डिंग तुमचा बिल्डर कसा आहे, काय आहे, त्यांना सगळं
काय करताय?
आम्ही मोदक करतोय.
हा, तर म्हणजे सात होत्या तिला पोरी, सात. नाही, पोरगं झालंच नाही तिला. नानासारखं सात पोरी झाल्या. हा, मग सात पोरींना शिकवलं.
तुम्ही खायचं लागेल.
त्यांचे लग्न झाले.
तर आता इथं बघू शकताय माझं सारण पण झालंय. माझं पीठ अगोदरच मी मळून ठेवलेले, गोळे पण करून ठेवलेले, मैद्याचं पीठ घेतलेलं आहे मी आणि आता आम्ही लाटायला सुरुवात केलेली आहे. समीक्षा माझी थोडे छोट्या छोट्या पुऱ्यासारखं मला लाटून देत होते आणि मी मोदक बनवायला घेतलेले. आता
आमच्या बायकोनेच केलं बाळा. नाही, ते तसं त्या पोरी गरीब आहेत पहिल्यापासून. चांगले आहेत, पण आई आगाव म्हणून असं वाटतं पोरी आगाव. हा हा, पोरी नसतात त्या. बरं, मग विचार नाही सुनते ऐकायचं होतं. हा, संसार एक चांगली म्हणजे समजून घेणार.
तरी तिथं
मग काय, तसं चांगले आहेत त्या पोरी.
ते ह्या मामाच्या ह्याचं नाही ना माहिती
बरोबर विचार.
बंद.
काय
हा, आपल्याला माहिती आहे, पण सुनीताला जास्त माहिती.
ते नातं नाही ना बरोबर आहे ना? नातं तसं नाही ना, बहीण लागते ना, है ना?
हा, सुनीता नाही.
कोणाची?
माझी बहीण लागेल ना.
हा, आली होती.
हा, ती मावशी, मावशीची मावशीचा पोरगा म्हणजे तिचा भाऊ,
हा. नाही, उशीर आले, 8-9 वाजले.
भावाची मुलगी.
मामीचा भाऊ लागल.
हा, बरोबर.
मामीचा भाऊ लागल.
भाऊ गेले गाडीवर.
मावशीचा मुलगा म्हणजे अक्षय.
तर अशा पद्धतीने आम्ही मोदक इथं करायला लागलेलो आहे आणि पूर्ण 1 तास 1.5 तास मला गेला मोदक पूर्ण बनवायला. तर आता इथं सगळे मोदक तयार झालेले आहेत.
मग पिठाचे मोदक तू पीठ माझे तोपर्यंत.
तर आता इथं मोदक मी उकडायला ठेवलेले, तुम्ही बघू शकता. बरोबर पहिल्या राऊंडला बरोबर 21 मोदक झाले, जे मैद्याचे होते, बरोबर 21 मोदक झाले.
बाजूला मोठे मोठे.
आणि तोपर्यंत माझे मोदक झालेले आहेत. सारण वाचलं होतं म्हणून मी गव्हाचं पीठ मळलं थोडंसं, कारण मैदा हा थोडासाच होता आणि तेवढ्यात ते मोदक झाले, 21 मोदक. बाकीच्या पिठाचं मी बाकीचं उरलेले जे सारण होतं त्यासाठी मी गव्हाचं पीठ मळलं. म्हटलं बघूया गव्हाचे पिठाचं पासून कसं होतात मोदक. तर आता हे मोदक आपले रेडी झालेले आहेत. तोपर्यंत मी गव्हाच्या पिठाचे मोदक केले आणि ते बरोबर 11 मोदक झाले.
दुसरं पटकन.
हे काय प्लास्टिक आहे ना, ते गरम प्लास्टिक गरममध्ये नाही ठेवायचं प्लास्टिक. चल. तर इथे मी बघत होते मोदक व्यवस्थित शिजलेत का आणि कच्चे तर नाही ना राहिले, तर व्यवस्थित शिजले होते, कारण 20-25 मिनटं मोदक शिजत होते. जोपर्यंत माझे दुसरे मोदक होत नाही तोपर्यंत ते शिजत होते. तर आता हे मी काढून घेते एका प्लेटीमध्ये, कारण ह्या चाळणीमध्ये मला लगेच दुसरे मोदक उकडायला ठेवायचे होते. तर हे बघू शकता तुम्ही, हे गव्हाच्या पिठाचे मोदक मी बनवलेले आहेत, बरोबर 11 झालेले आहेत. आता ते मी उकडायला ठेवते तोपर्यंत. तर चला आता ह्याला पण 15-20 मिनटं आपल्याला उकडायला लागणार आहे. तोपर्यंत आपण मोदक बघूया कसे झालेत कसे नाही ते.
त्याला असं
कसं लागतंय?
तेव्हा मी गणपती बाप्पांना ठेवले.
गोड झाले का? गोड गोड झालंय?
मम्मा गणपती बाप्पांना पण मी.
ठेवला का?
हा, तेवढं.